भारतीय संस्कृतीत विजयादशमी हा एक प्रमुख आणि पारंपरिक हिंदू सण मानला जातो. दुष्टावर सत्याचा, अधर्मावर धर्माचा विजयाचं प्रतीक म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीरामानं रावणाचा वध केला होता. त्याचबरोबर माता दुर्गेनं 9 दिवसाच्या संघर्षानंतर विजयादशमीच्या दिवशी महिषासुराचा वध केला होता. या दिवशी शस्त्र, अवजारं, पुस्तकं व वाहनांची पूजा केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः आपट्याच्या पानांचं सोनं म्हणून आदानप्रदान करण्याची परंपरा आहे. या पार्श्वभूमीवर गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी आणि कन्हेरी गावात विजयादशमीचा सण अत्यंत उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं त्याचबरोबर शांततेत साजरा करण्यात आला. केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी वडिलोपार्जित परंपरा जपत दरवर्षीप्रमाणे यंदाही या उत्सवाचं सुंदर आयोजन केलं. विशेष आकर्षण ठरलंय ते रामायणावर आधारित पथनाट्य, ज्यामधून श्रीरामानं रावणाचा वध करत धर्माच्या विजयाचं प्रतिकात्मक सादरीकरण करण्यात आलं. संध्याकाळच्या सुमारास केशोरी व कन्हेरी गावातील चौका चौकात तरुण मंडळाच्या वतीनं प्रभू श्रीरामाच्या जीवनावर आधारित पथनाट्याचं सादरीकरण करण्यात आलं. श्रीराम, सीता, रावण, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या भूमिका प्रभावीपणे साकारण्यात आल्या. रंगीत प्रकाश योजना, पार्श्वसंगीत आणि संवादांनी युद्धप्रसंग अत्यंत जिवंतपणे उभा राहिला. कार्यक्रमाच्या शेवटी रावणवधाचा दृश्यरूपात सादरीकरण करत लंकेवर विजय मिळवलेले श्रीराम साक्षात अनुभवण्यासारखं होतं. त्यानंतर उपस्थित नागरिकांनी एकमेकांना आपट्याची पानं सोनं म्हणून देऊन विजयादशमी साजरी केली. जय श्रीरामच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. लहानग्यांसाठी आकर्षक फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, सामाजिक कार्यकर्ते सुनील गहाणे, मच्छिंद्र बोरकर यांसह अन्य मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर या कार्यक्रम शांततेत पार पडण्यासाठी केशोरी पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण उत्सवात शिस्त, परंपरा आणि संस्कृतीचं दर्शन घडवल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.